फोर्ब्स मॅगझिन एक असे जगप्रसिद्ध मॅगझिन ज्याच्या फ्रंट पेजवर येण्याची सर्वांचीच इच्छा असते. त्याच मॅगझिनच्या फ्रंट पेजवर एक जगप्रसिद्ध कंपनीबद्दल लिहून येतं, "Can anyone catch the cellphone king?" हा असा ब्रॅंड होता ज्याच्याकडे एकेकाळी जगातील पन्नास टक्क्यापेक्षा जास्त ग्राहक होते. त्याच ब्रँडचं नाव आता लुप्त होत चाललेलं आहे. तर जाणून घेऊ नक्की हा कोणता ब्रॅंड आहे. नमस्कार, मी श्रेयस, आपणा सर्वांचं Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. "Can anyone catch the cellphone king" असं म्हणणाऱ्या फोर्ब्स मॅगझिनवर येणारा हा राजा म्हणजेच नोकिया. नक्की गणलं कुठे तेच या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊ. नोकिया एकेकाळी आपल्या कॅमेरा व म्युझिक व्हिडिओ प्लेअरसाठी खूप प्रसिद्ध होता. नोकिया फक्त एका कारणामुळे नवीन बाजारपेठेत टिकू शकला नाही. ते कारण म्हणजे बदलत्या काळासोबत बदलती भूमिका स्वीकारणे. या अँड्रॉइडच्या दुनियेत स्वतःला सामावून घेण्यास नकार दिला. हो, बरोबर ऐकलात. आणि भावा, ही कोणती एक छोटी मोठी कंपनी नव्हती, तर नव्वदच्या दशकातील एक आयकॉनिक कंपनी होती, ज्यांचे नव्वदच्या दशकात ते अगदी दोन हजार सात पर्यंत पन्नास टक्क्याहून अधिक ग्राहक होते. टेक्नॉलॉजीच्या जगात अँड्रॉइडचा जन्म झाला होता हे माहिती असून सुद्धा की आत्ताच्या बाजारपेठेत हार्डवेअरपेक्षा सॉफ्टवेअरला जास्त मागणी आहे, तरीही नोकिया आपल्या जुन्याच पद्धतीनं कुरवाळत राहील. अठराशे शहाऐंशी साली फिनलँडमध्ये नोकिया कंपनीची स्थापना झाली. कम्युनिकेशन, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक्स या क्षेत्रात त्यांनी आपले पाय हळूहळू रोवण्यास सुरुवात केली. बघता बघता ही कंपनी जगातील सगळ्यात मोठी मोबाईल कंपनी बनली. मोबिरा नावाची टेलिफोनिक कंपनी नोकियाने सर्वात प्रथम विकत घेतली. हीच कंपनी नंतर नोकियासाठी टेलिकॉम हँडसेट तयार करायची. नोकिया व मोबिरा कंपनीने मिळून पहिला कार फोन तयार केला, ज्याचं वजन तब्बल दहा किलो होतं. त्यानंतर एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये नोकिया कंपनीने नोकिया मोबिरा सिटी मॅन या नावाने एक मोबाईल फोन काढला, जो आपण कुठेही घेऊन फिरू शकत होतो. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये नोकियाने एकवीसशे सिरीजचे मोबाईल लॉन्च केले. हे एक प्रकारचे फीचर्स फोन होते. कंपनीने असा विचार केला होता की या सिरीजचे ते जवळजवळ चार लाख फोन विकतील, पण प्रत्यक्षात कंपनीने दोन करोड फोनची विक्री केली आणि एक नवीन विक्रम उभा केला. एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मध्ये मोटोरोला या कंपनीला मागे टाकून जागतिक बाजारपेठेतील पंचवीस टक्के भाग हा कॅप्चर केला. दोन हजार तीन आणि दोन हजार पाच आता बाजारात एंट्री होते नोकियाचे अकराशे आणि अकराशे दहा हे फोन. हे फोन आपण जवळजवळ सर्वांनीच वापरले असतील. या मोबाईलने भारतातील सत्तर टक्के बाजारपेठ कॅप्चर केली होती. पण इथंच एक येतो मोठा ट्विस्ट. बाजारात येतात सॅमसंग, ओप्पो, विवो, लावा यांसारख्या असंख्य कंपन्या. या सर्वांमध्ये नोकियाला टिकून राहणं कठीण जातं. बाजारात झालेल्या अचानक बदलामुळे लगेचच स्वतःमध्ये बदल करून घेण्यात नोकियाला खूप वेळ लागतो आणि इथेच नोकिया फसते. दोन हजार आठ मध्ये जवळजवळ साडेचारशे मिलियन फोन विकल्यानंतर नोकिया राजा बनला होता. पण तेव्हाच अमेरिकन आणि युरोपियन बाजारपेठेमध्ये अँड्रॉइड आणि गुगलची एंट्री झाली होती. त्याचबरोबर मोबाईलच्या या दुनियेत अजून एकाची एंट्री झाली, ती म्हणजे चायना.
चायना आपल्या मोबाईलचं मॅन्युफॅक्चरिंग एवढ्या फास्ट करत होते की काही काळातच चायना जगातील सर्वात मोठा मोबाईल हब बनला होता. ऍपल आणि गुगल आल्यानंतरही नोकियाला लक्षातच आले नाही की आता बाजारपेठ ही हार्डवेअरची नसून सॉफ्टवेअरची आहे. आमचा मोबाईल कितीही आपटा, कसाही वापरा, आमच्या मोबाईलला काहीच होत नाही, अशा प्रकारची ऍडव्हर्टाइजमेंट करणं आपल्याला आता बंद करायला हवं, हे नोकियाला खूप उशिराने लक्षात आलं. दोन हजार दहा पर्यंत ऍपलकडे जवळजवळ तीन लाख ऍप्स होते आणि गुगल अँड्रॉइडकडे सुद्धा जवळजवळ पावणे दोन लाख ऍप्स होते. पण त्याच वेळी नोकिया अजूनही सिम्बियन या ओएस ऑपरेटिंग सिस्टीमलाच चिकटून होती. सिम्बियन ओएस ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये वीस हजार ऍप्स सुद्धा रजिस्टर नव्हते. इथेच मोठी गडबड झाली. Samsung, H T C, Motorola, Vivo, Oppo, Lava यांसारख्या सर्व कंपन्यांनी अँड्रॉइडच्या इकोसिस्टीमला स्वीकारलं, पण नोकिया सिम्बियनला सोडायचं नावच घेत नव्हती. तर उलट नोकिया आपल्या कर्मचाऱ्यांनाच नोकरीवरून काढायला लागलं होतं. सप्टेंबर दोन हजार दहा स्टीफन इलॉप या नवीन सीईओला नोकियाने अपॉइंट केलं. प्रत्येक वेळी मार्केटमध्ये आपली वेगळी छाप ठेवण्यासाठी आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. याच दृष्टिकोनातून नोकियाचे नवीन सीईओ हे गुगल अँड्रॉइडकडे न जाता मायक्रोसॉफ्ट या कंपनीकडे गेले आणि मायक्रोसॉफ्टला सांगितले की आमच्याकडे मोठ्या प्रमाणावर हार्डवेअर उपलब्ध आहे, तुमचं सॉफ्टवेअर आणि आमचं हार्डवेअर मिळून आपण पुन्हा बाजारपेठेवर अधिराज्य गाजवूया. पण ही चूक नोकियाला घेऊन बुडाली, कारण विंडोजच्या प्लॅटफॉर्मवर कोणतेच ऍप्स नव्हते. आता बाजारात तीन प्रकारची लोक होती. एक म्हणजे ऍप्सचे ओनर, दुसरे म्हणजे डेव्हलपर्स आणि तिसरे म्हणजेच मॅन्युफॅक्चरर. हे तिघेही गुगल अँड्रॉइडकडे व ऍपलकडे जाऊ लागले. यांनीच पुढे त्यांना बाजारात मोठंही केलं आणि त्यामुळेच नोकिया आणि विंडोज एकटे पडू लागले. नोकियाने बदलत्या बाजारपेठेनुसार स्वतःमध्ये बदल करण्यास सुरुवात तर केली, पण ती चुकीच्या दिशेने. विंडोज व नोकियाने मिळून लुमिया हा फोन लॉन्च केला. फार काही चालला नाही, कारण त्यामध्ये युट्यूब आणि इंस्टाग्राम सारखे प्रसिद्ध ऍप सुद्धा चालत नव्हते. काही दिवसातच हा फोन सुद्धा गंडला. अँड्रॉइडने ओपन इकोसिस्टीम उभारली व ऍपल म्हणजेच आयओएसने क्लोज इकोसिस्टीम उभारली. जिसके पास जनता है उसकी दुनिया सुनती है. याच धर्तीवर सर्व ग्राहक हे अँड्रॉइड आणि ऍपलकडे वळाले आणि हळूहळू नोकिया संपली. पण आता शेवटी असं म्हणतात ना, बाजारात मुरलेला व्यक्ती सर्व बारकावे जाणून असतो. आता लक्ष हे ठेवावं लागेल की संपलेली नोकिया परत फिनिक्स पक्षाप्रमाणे मोठी झेप घेते की पुन्हा त्याच त्याच चुका करून यशाचा मार्ग चाचपडत राहते. तुम्हाला काय वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि Prime Samwad युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.